अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे मकर संक्रांतीच्या देवी देवीचं वाहन कोणतं आहे आणि कोणतं कलर परिधान केलेलं आहे आणि देवी <clears throat> कोणत्या वाहनावर बसून आलेली आहे आणि संक्रांतीविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊन या घेऊया आणि शुभ मुहूर्त कधी आहे, पूजा कधी करायची आणि संक्रांतीच्या दिवशी ह्या चुका जर आपल्याकडनं घडले तर वर्षभर आपल्याला काय होतं ते सगळं सविस्तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा स सबस्क्राईब करायचा असतो, एकदा सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी दुसरं ते उद्या उद्या जे व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. <clears throat> चला तर मग आज आपला विषय आहे संक्रांती देवीचं वाहन कोणतं आहे आणि संक्रांतीचा विषयी थोडीशी आता माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने सण हा साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये ह्या मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नवीन वर्षाच्या जानेवारीच्या मह जानेवारीतील महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणून हा मकर संक्रांती आपण साजरा करतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि धार्मिक दृष्टिकोना महत्त्वाचा हा सण महाराष्ट्रामध्ये तर क केला जातो, पण पूर्ण भारतवर्षामध्ये हा सण साजरा केला जातो. पंचांगणानुसार ह्या वर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोजी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. त्यानुसार या मकर संक्रांती प्रत्येक वर्षाच्या चौदा तारखेलाच येत असते. देवी संक्रांती ही काळे वस्त्र परिधान करून सोन्याच्या दागिनासह हातात शस्त्रे घेऊन वृद्ध अवस्थेत येत आहे. देवीचे मुख्य वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे आणि सोबत एक सिंह देखील असेल. यासह देवी खिचडी खात आहेत. ह्या दिवशी देवी खिचडी खात आहेत. विशेष म्हणजे यंदा देवी हळदीचं तिलक लावलेलं आहे आणि मान्यतानुसार ह्या वर्षी गुरु बलवान राहील आणि जो वर्षभर हळदीचा टिळा लावेल त्याला बृहस्पती ग्रहांचा आशीर्वाद प्राप्त होईल, कृपा प्राप्त होईल. देवी संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत आहे आणि तसेच दक्षिण आणि पश्चिम दिशेकडे दृष्टी आहे. नावाबद्दल बोलायचे झाले तर पंचांगानुसार वार नाव घोडा आणि नक्षत्राचे नाव महोदरी आहे. आणि कोणत्या दिवशी कोणकोणते योग येत आहेत, रवी योग सुद्धा जुळून येत आहे. पंचांगानुसार पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा संपूर्ण दिवस शुभ राहील, कारण मकर संक्रांती रवी योग शतभिषा नक्षत्रात साजरी केली जाईल. ह्या दिवशी वरियान योग दिवसभर राहील. ह्या दिवशी दान केल्याने तुम्हाला वर्षभर सूर्य, गुरु आणि शनी याची कृपा लाभेल. त्यानुसार सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते आठ वाजून सात मिनिटेपर्यंत रवी योग असेल. तर अशा प्रकारे देवीचं वाहन आहे आणि देवी चं कलर आहे. तर आता संक्रांतीच्या दिवशी आपण कोणकोणते चुका करायचे नाहीत. संक्रांतीच्या दिवशी आपण लवकर उठावे, अभयस्नान करावे आणि घरामध्ये सगळ्यांनी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तीळ टाकून आंघोळ करावे आणि घरामध्ये मोठ्यानं बोलू नये, खोटं बोलू नये, कुणाशी राग करू नये, भांडणं करू नये. ह्या जर चुका आपल्याकडनं झाल्या तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडणं होतात अशी मान्यता आहे. तर ह्या दिवशी आपण संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांनी गुणागोविंदानं नांदायचा असतो आणि तिळगुळ देण्याची परंपरा आहे. तिळगुळ देण्यामागचा हाच महत्त्व आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे वर्षातला हा पहिला सण आणि गोडी गोडीनं राहावं म्हणून त्याचा मागचा हा उद्देश आहे. तर ह्या दिवशी ह्या चुका अजिबात करू नका, उदंडसारखं वागू नका, बोलू नका, मोठमोठ्याने घरामध्ये प वातावरण शांत ठेवा आणि घरामध्ये आपसमध्ये प्रेमानं वागा. प्रत्येक महिन्यात सूर्यां सूर्यांचे जे राशी परिवर्तन होते त्या संक्रांत असे म्हणतात. वर्षभर एकूण बारा संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते, परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. ह्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर स राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या सणाला मकर संक्रांती म्हटले जाते. नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती आपल्याला माहितीच आहे, पंधरा तारीख पंधरा जानेवारी सोमवार दिवशी आपण साजरी करणार आहोत. आणि शास्त्र शास्त्रशुद्ध पद्धतीने या दिवशी पवित्र नदीमध्ये तर स्नान करायचं आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तर सूर्य मकर रा राशीत कधी जाणार हे आता आपण थोडं जाणून घेऊया. पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे दोन वाजून चौपन्न मिनिटांनी त्यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर म महिनाभर सूर्यदेव मकर राशीतच राहील. ह्या ह्याचा परिणाम सर्व राशीच्या जीवनावर होणार आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते नऊ वाजेपर्यंत राहील. मकर संक्रांती शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी आहे. मकर संक्रांतीची पूजा आणि काही पद्धत आपण जाणून घेऊया. येत्या सोमवारी म्हणजेच पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांती भारतभर आपण साजरा करतच असतो. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे दान हे मी सांगितलेलेच आहे. तर हे करून आपण त्या दिवशी सूर्याला जल अर्पण करण्याचं पण खूप महत्त्व आहे. त्या दिवशी आपण लवकर उठून आंघोळ करून एक पितळाचं तामण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी गंगाजल असेल तर एक थेंब घालायचं आहे. आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक फूल, लाल फूल आणि लाल केसर किंवा लाल गंध घालायचा आहे. थोडीशी तीळ टाकायची आहे आणि ते पाणी आपल्या हातात धरायचं आहे दोन्ही हातांनी आणि सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. आणि ह्यासोबत थोडीशी आपल्याला तीळ घ्यायची आहे वंजळी भरून, ती तीळ वाहत्या पाण्यात प वाहून द्यायची आहे. आणि सूर्याला जल अर्पण करताना ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. आणि सूर्यचाली सूर्यदेवा सूर्यचालिसा म्हणले तर आपल्याला खूप त्याचे चांगले शुभ परिणाम दिसा बघायला भेटतात. ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह म कमजोर असेल तर दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्या आपला सूर्यग्रह मजबूत होतो आणि आपल्या ज्या काही कामे आड अडथळे असतात ते पूर्ण होतात. आणि आपल्याला दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर मिळते. त्याचप्रमाणे सूर्यदेवाची प्रार्थना पूजा झाल्यानंतर दान केल्याचे पण विशेष पुण्य प्राप्त होतो. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना पूजा करायची आहे. तसेच आपण सुगडसुद्धा पूजण्याची पद्धत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुगड पूजण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर सुगड पूजन करताना तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही पूजू शकता. आता आमच्याकडे कसं सुगड पूजण्याची पद्धत नाही, तर आपली आपली जी पद्धत आहे, परंपरा, चालीरीती जे चाललेली आहे त्या चालीरीतीनंच आपलं आपलं कार्य करावं. म्हणजे आपण जी पद्धत आपली जी चालत आलेली आहे ते सोडून दुसरी पद्धत आपण करू नये. जरी केले तरीही पण आपली जे काही पद्धत चालू चालत आलेली आहे पिढ्यानपिढी, ती पद्धत करूनच आपल्याला दुसरे काही अजून आपल्याला माहिती पडलं असेल तर ती पद्धत आपण करू शकता. ह्या दिवशी दान बायकांना सुवासिनी बोलून हळदी कुंकू लावून दान देण्यासाठी सुद्धा खूप महत्त्व आहे. तर यथाशक्ती तुम्ही काही पण दान देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार कोणतंही दान दिलं तरी तेवढंच महत्त्व आहे. सुवर्णदानाला खूप महत्त्व आहे, पण आपण सुवर्ण देऊ शकत नाही, तर आपण तांब्याचे किंवा पितळाचे काही दान दिले तर त्याचे पण तेवढेच पुण्य प्राप्त होतो. तसेच ह्या वर्षी देवी काळा वस्त्र परिधान के केलेली आहे, म्हणून ह्या वर्षी आपण काळा रंग घालू नये, तर आपण हिरवी किंवा लाल कलरचे कलर परिधान करावे. कारण का हिरवी हे आई देवीचंच रंग आहे आणि लाल पण हे देवी चंच रंग आहे. कोणत्याही कार्यामध्ये आपण देवीची ओटी भरतो तेव्हा पण हिरवा रंगच आपण परिधान करत असतो. तर हिरवा ही देवीला समर्पित रंग असल्यामुळे आपण काळा रंग ह्या वर्षी आवर्जून घालायचा आहे आणि काळा रंग सॉरी आपल्याला हिरवा रंग घालायचा आहे, काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण देवी ह्या वर्षी काळा रंग परिधान केलेली आहे. आणि बघा, बांगड्या भरताना सुद्धा आपण ह्या दिवशी आपण घरातले बांगड्या घालत असतो, पण संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काचाचे बांगड्या घालणं हे शुभ मानले जाते. आई संक्रांत हे देवीचंच रूप आहे. संक्रांती ही एक देवीची रूप आहे, म्हणून आपण देवी ज आई भगवती जशी न नटून थटून सौभाग्य अलंकारमध्ये आहे, त्याच प्रकारे महिलासुद्धा आपण नटून थटून अलंकारमध्येच राहायला पाहिजे. आणि आपण हातामध्ये लॉकाचे एक दोन बांगड्या जरूर घालाव्यात, ते शुभ असतं महिलांसाठी, सौभाग्यासाठी. तर ही संक्रांतीविषयी थोडीशी माझी माहिती होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.